आज आपण इयत्ता तिसरीची कविता पहिली रानवेडी. या कवितेचे कवी आहेत तुकाराम धांडे. चला तर मग ही कविता ऐकूया आणि गाऊया. पोर डोंगराव भाळली त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली पोर डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली. पोर डोंगराव भाळली त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पान साबरीच बोंड खाल्लं लाल झालं तोंड, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गडदीक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली पोर डोंगराव भाळली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर
अशा नवीन नवीन गोष्ट पाहण्यासाठी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.